एच पीवरील शेतीपंपाच्या बाबतीत सरकार जे आडमुठी धोरण आणि प्रत्येक योजनेमध्ये नियम निकषाच्या ह्याच्यात शेतकऱ्यांची पिळवणूक चालू आहे, त्याच्या संदर्भात आज माननीय जिल्हाधिकारी सातारा यांना निवेदन दिलेलं आहे. डोंगर दऱ्यातला हा सगळा परिसर आहे, इथं गरज नसताना सुद्धा पाचच्या ऐवजी सहा दहाची मोटर बसवावी लागते, का तर डोंगर भाग आहे. त्याच्यामुळं त्यात सरसकट सवलत तीन लाख अडुसष्ट हजार जे शेतकरी महाराष्ट्रातले वंचित राहिलेत या योजनेतनं, त्याचा समावेश व्हावा आणि त्या सगळ्यांना शेतकऱ्यांना गेल्या अनेक दिवसाचं हे कर्जाचं बिनकामाचं ओझं हे शेतकरी वागवत आहे, त्याच्यातनं त्या योजनेमध्ये समावेश करून त्यांना सगळ्यांना त्यातनं सवलत मिळावी अशी आम मागणी आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेची गेली अनेक दिवसाची आहे. आणि जर ही सरकारनं मान्य नाही केलं तर वेळप्रसंगी उग्र आंदोलनं सुद्धा ह्याच्यानंतर सुद्धा करणार आहे. जे चव्वेचाळीस लाख सहा हजार शेतकऱ्यांना ह्याचा दिलासा मिळालेला आहे, तो सुद्धा आमच्या ह्या संघर्षामुळेच मिळालेला आहे, अभ्यासपूर्ण भांडण्या भांडल्यामुळे मिळालेला आहे. आणि सरकारनं पाच वर्षापूर्वी आश्वासन दिलं होतं, सरकार आलं तर आम्ही सगळ्यांना स मोफत वीज आणि मागील सगळं माफ करू, पण ते आश्वासन पूर्तता करायला पाच वर्ष गेली. चारही पक्षाचं सरकार या महाराष्ट्राच्या सत्तेत आता आलेलं आहे. मग आता तरी जाता जाता तरी चांगली कामं करून त्यांनी जावं अशी आमची अपेक्षा आहे. न गेल्यास बळीराजा काय असतो आणि काय नाही याच्या अगोदर दाखवून दिले, याच्यानंतरही तुम्हाला दाखवून देणार आणि शंभर टक्के ह्याचा फटका तुम्हाला या येत्या काळामध्ये बघायला मिळेल. त्यापेक्षा तुम्हीही पूर्ण संपूर्ण शेतकऱ्यांना त्या ह्याच्यात योजनेत समावेश करून त्याच्यात सवलत द्यावी ही आमची विनंती आहे.